भारताचा 77वा प्रजासत्ताक दिन सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात अत्यंत उत्साहात आणि गौरवपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे, उपजिल्हाधिकारी अंजली मरोड, जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे, अन्नधान्य वितरणाधिकारी ओमकार पडोळे यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयातील विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ध्वजारोहणानंतर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. त्यांनी भारतीय संविधानाचे महत्त्व अधोरेखित करत लोकशाही मूल्ये, राष्ट्रीय एकात्मता व सामाजिक समतेचा संदेश दिला. तसेच शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जनतेसाठी अधिक कार्यक्षमतेने काम करावे असे आवाहन त्यांनी केले.